नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Second Innings of Life चॅनेलमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत वेंगुर्ले येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ येथे. दापोलीच्या कृषी विद्यापीठच्या अंतर्गत हे प्रादेशिक फळ संशोधन केंद्र आहे आणि त्या ठिकाणी आता आपण निघालो आहोत. हे ठिकाण आंबा, काजू व कोकणातील इतर फळपिकांच्या संशोधनासाठी खूप प्रसिद्ध असे आहे. आपण आता या ठिकाणी पोहोचलो आहोत. खूप मोठा असा हा परिसर आहे, पूर्ण हिरवळीने भरलेला. भरपूर प्रकारची झाडे, रोपे या ठिकाणी पाहावयास मिळतात. एका बाजूला हे फळ संशोधन केंद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला रोपवाटिका केंद्र आहे. हे आहे रोपवाटिका विभाग. या ठिकाणी भरपूर प्रकारची रोपे व्हरायटीजमध्ये कलम केलेली आपणास पाहावयास मिळतात.
या ठिकाणी आम्हाला खूप प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आंब्याची रोपे पाहावयास मिळाली. अतिशय छान असे कलम करून ठेवलेली रोपे येथे उपलब्ध असतात.
या ठिकाणी कोणकोणत्या फळांची रोपे उपलब्ध आहेत आणि त्या रोपांची किंमत काय आहे हे सर्व काही दिलेले आहे. भरपूर व्हरायटीजमध्ये अगदी दर्जेदार अशी रोपे या ठिकाणी उपलब्ध असतात आणि अतिशय कमी दरामध्ये हे कलम केलेले रोपे आपणास या ठिकाणी मिळतात.
खूप व्हरायटीज आहेत, आंब्यामध्ये आहेत, काजूमध्ये आहेत आणि खूप स्वस्त अशी रोपे आहेत या ठिकाणी. या ठिकाणी जांभळाच्या झाडाचे कलम करण्याचे काम चालू आहे. आम्ही येथून शेवगा आणि फणस ही दोन रोपे विकत घेतली.
एक हे आणा, कलम आणा, शेवगा रोपं आणा. हा हो.
किती दिवसात लागतोय शेवगा?
शेवगा तुमचे त्याला वर्षाने म्हणजे तुमचं दीड दीड वर्ष तरी जाणार तुमचं.
1.5 वर्ष झाला. हां
त्याला कसं छाटणीचा प्रकार असतो.
बर.
हां.
तुमचं आता समजा ते शेवग्याचे लहान रोपं असतात, ते तुमचं 3 फुटावर झाल्यावर त्याला शेंडा कट करावा लागतो.
मेन शेंडावरचा मधला.
हा वरचा नंतर नकल, हा नकल लावावा लागतो. नंतर त्याला खालनं ब्रँचिंग फुटणार, मग ते चालू होणार.
ओके ओके. अच्छा अच्छा.
आता समजा तुमच्या आत्ता लावलं आता डिसेंबर, तर तुमचं मे मे जूनला कुठं त्याला शेंगा फ्लॉवरिंग चालू होणार, असं असतं.
आणि फणस फणस?
फणसला 4-5 वर्ष जातात.
आणि तेथून मग नंतर आम्ही गेलो त्या ठिकाणच्या फळ संशोधन केंद्राकडे, तेथील प्रयोगशाळेमध्ये. आणि कोकण म्हटले की सर्वात आधी आठवतो तो तेथील आंबा. आणि या ठिकाणी आंबा लागवडीबद्दल तसेच लिंबू, चिक्कू या झाडाबद्दल सुद्धा अतिशय छान माहिती आम्हाला मिळाली. तुम्हालाही त्याचा लाभ व्हावा म्हणून या व्हिडिओमध्ये ही पूर्ण माहिती तुमच्याशी शेअर करत आहे. आपल्या घरगुती आंब्यासाठी सुद्धा ही माहिती खूप उपयुक्त अशी आहे. आणि ही माहिती आम्हास या ठिकाणी सायंटिस्ट म्हणून कार्यरत असणारे तज्ज्ञ डॉक्टर सागर सुहास मोरे यांनी दिली. त्यांचे खूप खूप आभार.
हाईट जास्त आहे एवढी ह्याच्या एक
कुठल्या कुठल्या जातीचं आहे?
केसर आंबा आहे काय?
केशर आंबा आहे आणि एक ह्याचा आहे, हापूस आहे काय,
केशर आंबा.
हापूस
हापूस आहे.
दोन आहे.
बरं बरं. आता ते अंतर आहे त्या दोन्ही झाडांमध्ये?
भरपूर अंतर आहे,
आहे.
आहे ना?
अंतर भरपूर आहे.
बरं. कसं असतं, ज्यावेळेस आता आपण लागवड करतो, म्हणजे शेतामध्ये लागवडीची पद्धती वेगळी असते.
हां. बरं.
शेतामध्ये लागवड घेताना तुमचा पर्पजच असतो की तुम्हाला म्हणजे कमर्शियल उत्पादन मिळावं.
बरं बरं बरं. हां.
आता इथं घराच्या बाजूला लावलं आहे, याचा अर्थ काय, तुम्हाला विक्री करण्यासाठी काय करायचं, स्वतःसाठी करायचं.
नाही नाही, आपल्या स्वतःसाठी.
मग ते स्वतःसाठी करताना आपण बऱ्याचदा दुर्लक्ष बी करतो.
हां,
शेतातलं असताना प्रॉपर मॅनेजमेंट होतात, पण
बरोबर.
नाही, हे मात्र खरं आहे, खरं आहे, हे खरं आहे.
घरातले असताना दुर्लक्ष होतं किंवा आहे ती झाड आपण पाणी सांडपाणी गेलं,
हां हां हां
हां.
खतपाणी काय नाही केलं तरी बी आपल्याला उत्पादन मिळतं.
मिळते.
तर ठराविक काळापर्यंत मिळेल पण तुम्हाला
बर.
हां हां हां.
जमिनीमध्ये जे आहे तोपर्यंत मिळेल, पण नंतर मग त्या कालांतरानं फळधारणा होत नाही, मोहर येत नाही, अशा गोष्टी होतात.
बरोबर.
पण काय करायचं, त्याची निगा राखायची. सुरुवातीला मे एंडमध्ये, मेच्या शेवटीला आपल्याकडे पाणी असतं.
बर. एंडला. बरोबर.
असं शेतामध्ये पाण्याची आवश्यकता असते, ते सगळ्या झाडांना लागते म्हणून पाण्याचा तुटवडा असल्यामुळं लोक करत नाहीत.
बरोबर.
आपल्या घरीच आहे, त्यामुळं आपण काय एक दोन बकेट टाकले तरी बी
हो.
पाणी
त्याला
नो प्रॉब्लेम, पाणी आहे
भरपूर आहे.
पाणी भरपूर होऊ शकतं.
भरपूर, पाण्याचा प्रॉब्लेम.
मे एंडमध्ये काय करायचं, मेच्या शेवटी त्याला चर खणून घ्यायची, Ring type.
हां. रिंग अशी टाईप. हां.
समजा हे झाड आहे, या झाडाचा वरचा कॅनोपी बघायचा किती उंचीचा आहे, एक 12-13 फूट आहे का?
हां. हो, आहे. ह्या ह्या लेवलला असेल.
हां, होय, आज 8-10 फुटापर्यंतच आहे, अजून काय पुढे गेलेलं.
माझ्या ह्या लेवलला आहे. हां.
खड्डा घेताना ना जो मुख्य बुंदा आहे, म्हणजे मुख्य बुंद्याच्या कमीत कमी 1 मीटर अंतरापर्यंत बाहेर चर करायची.
हां. हां. बर.
चर कशी करायची, गोल आकाराचा खड्डा घ्यायचा, कमीत कमी 45 सेंटीमीटर रुंद राहावं आणि 15 सेंटीमीटर खोल राहावं.
अच्छा. हां. बरं.
हं.
अच्छा.
हे मोठ्या झाडांसाठी आपण एवढं करतो.
बरं.
हं.
लहान झाड असेल तर त्याला थोडंफार कमी केलं तरी चालेल.
हं.
1 मीटर अंतर कशासाठी? जर आपण जवळपास रिंग करून खतं टाकायला लागलो तर मुळ्या बाहेर पसरत नाहीत.
अच्छा, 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 अच्छा,
हं.
मग मुळ्या जसं सावली बाहेर होणार आहे तसं मुळ्या बाहेर येणार आहेत.
अच्छा.
हां.
अच्छा, अच्छा.
जेवढं तुम्ही मुळे बाहेर पसरायला वाव द्याल, पाणी रिंग
हां, हां.
हां, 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 हां.
दिली म्हणजे तिथं खत आलं,
तो आला.
हां.
खत आलं म्हणजे खत शोधत ते मुळ्या बाहेर बाहेर निघणार.
हां, हां.
अच्छा, अच्छा, अच्छा.
बरोबर.
थोडं बाहेर पडले की जसं वरची कॅनोपी वाढली तसं रिंग अजून थोडं बाहेर घ्यायची पुढच्या
हां. अच्छा, अच्छा,
हं.
वर्षी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
अजून वरचं कॅनोपी वाढली की थोडीशी रिंग अजून बाहेर घ्यायची.
हां.
म्हणजे
हां, हां.
बरं.
हे जसं जसं तुमची वरची कॅनोपी वाढते तसं रिंग बाहेर बाहेर घेत जाण्याचं कारणच हे आहे की त्याला विस्तार तेवढा मिळावा,
हां. मिळाला.
हां.
खाली पण आणि वरती पण.
हां, हां.
तो विस्तार मिळत असताना ही काळजी घ्यायची की जी वरचा विस्तार आहे त्याच्या कमीत कमी एक 3 ते 3.5 फूट आतमध्ये रिंग करा.
हं. आतल्या बाजूला. वरच्या डायमीटरपेक्षा आतला डायमीटर कमी
हां.
आतमध्ये, हां, आत रिंग घ्यायची, बाहेर जाऊ नये त्याच्या, कारण सावलीच्या आतमध्ये असायला पाहिजे.
घ्यायचा. अच्छा, अच्छा. सावलीत राहिलं पाहिजे. आत राहिलं पाहिजे.
हां.
तसं फक्त एक काळजी घ्या. रिंग केल्यानंतर त्यामध्ये गांडूळ खत किंवा शेणखत.
बरं.
हं.
आता तुमचं 10 वर्षाचं जे पीक असेल त्याला आपण काय करतो, 25 किलो गांडूळ खत किंवा 50 किलो शेणखत टाकतो.
हां. अच्छा, अच्छा.
किंवा
हं.
हां.
त्यामध्ये तुमच्याकडे जर कोंबडी खत असेल किंवा नीम खत असेल, नीमपेंड,
हां.
हां.
तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आपल्या इथेच काडी कचरा गोळा झालेला असतो, त्याचं कंपोस्ट केलेलं असेल तर ते सुद्धा टाकू शकता.
हां, हां, हां.
ते टाकाच फक्त.
Okay, okay.
त्यामध्ये परत बुरशीजन्य काही रोग वगैरे येऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा आपण वापरतो.
अच्छा. बरं.
हां.
आणि तिथंच जर तुम्हाला उपलब्ध झालं तर एक अझोटोबॅक्टर असेल किंवा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल
हां.
हां.
तर ते जीवाणू खत असतात. ते जीवाणू खत इथे पण आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही
बरं.
हं.
ते पण घेऊ शकता.
हां, घेऊन जा.
घेऊया की.
हां.
हां, म्हणजे ते झाडांना तुम्ही टाकलं की ते सुद्धा म्हणजे फायदेशीर ठरतात.
हं.
फक्त ज्यावेळेस टाकणार तुम्ही खत त्यावेळेस काय करायचं, चर करून झाली
हं. हां.
हं.
की पहिला जो काडी कचरा असतो तो
अच्छा.
हां.
काडी कचरा त्यात खाली थर लावायचा.
हां.
काडी कचरा टाकून झाला की थोडंसं गांडूळ खत किंवा शेणखत त्याच्यावर थर लावून घ्यायचं.
हां.
अच्छा.
हं.
तो गांडूळ खत शेणखत टाकून झाला की त्याच्यावर रासायनिक खत टाकायचं
अच्छा.
हं.
आणि रासायनिक खत टाकून झालं की परत त्यावर गांडूळ खत शेणखताचा थर लावायचा.
हं.
म्हणजे ही तुम्हाला 15 सेंटीमीटर खोल करण्याचं कारणच हे आहे की काडी कचरा जो असतो तो त्यात जावा
अच्छा.
हां, हां, हां.
हां.
आणि जे रासायनिक खत आहेत ते पाण्याच्या संपर्कात आले की लगेच विरघळून
विरघळून जातो.
बरोबर.
वाहून जायला सुरुवात होते, निचरा होतो.
हो.
हां.
म्हणून शेणखत किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स असेल तो
हां.
हां.
तर तो शेणखत गांडूळ खत पाणी धरून ठेवतो.
टिकून राहतो.
हां.
हां, मग तो जो जो खत आहे विरघळलेला तो त्या खतांमध्येच राहतो, खाली वाहून जातो.
हां. हां. बरोबर. खाली जात.
अच्छा, अच्छा, अच्छा.
खाली नाही वाहून गेला की तो हळूहळू पिकाला उपलब्ध होत राहतो.
हां, उपयोगी पडतो. बरोबर.
मग अशा स्वरूपात टाकून परत मातीनं चर बुजून घ्यायची, मातीनं चर प्रॉपर बुजायची.
हां, हां, हां.
हो.
हं.
हे मे एंडला का म्हणतोय, जेवढं लवकर तुम्ही खत टाकाल तेवढं चांगल्या पद्धतीनं लागू होईल.
अच्छा,
हां, हां, हां.
पावसाळ्याच्या दरम्यान त्याला पाऊस ऑटोमॅटिकली मिळणार.
हां, हां, हां.
पाऊस जो मिळेल तो पाणी उपलब्ध करून देईल.
हं.
जो पावसाचं पाणी खताच्या संपर्कात येईल तो नंतर अन्नद्रव्य उपलब्ध करून देईल.
बरोबर.
कालांतराने थोड्या दिवसानंतर म्हणजे सप्टेंबरपर्यंत पाऊस गेला की पाऊस गेल्यानंतर तिथून काही फवारण्या करणं आवश्यक असतं.
हं.
बरं.
हां.
जर समजा तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पुढे रोग कीड येऊ नये तर प्रिकॉशनरी फवारण्या करायच्या.
अच्छा.
हां.
म्हणजे निंबोळी अर्क वगैरे असतं, निमप्लेक्स वगैरे म्हणतो आपण,
अच्छा. हां, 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 हां.
हं.
दशपर्णी अर्क घरातल्या घरात तुम्ही तयार करू शकता, असे काही अर्क असतात.
हां.
बरं.
मग ते अर्क तुम्हाला मी हवं तर तुम्हाला मी देईल किंवा तुम्ही नेटवर टाकलं तरीसुद्धा तुम्हाला आपल्या विद्यापीठाच्या वेबसाईटवर सगळ्या गोष्टीची माहिती मिळेल.
हां, हां, हां.
No problem.
इथं एक हे लावलेलं आहे, ह्याच्यावरनं तुम्ही सगळे ॲप्स डाउनलोड करू शकता.
हां, हां, हां.
Okay, okay.
मग ह्या सगळ्या ॲप जे आहेत ह्या ॲपमध्ये प्रत्येक पिकासाठीची माहिती दिलेली आहे. आता आंबा आहे, या आंब्याचं तुम्ही कसं नियोजन करायचं सगळं व्यवस्थापन तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार.
अच्छा. अच्छा. नियोजन करणार. ओके.
आता तुमच्याकडे दुसरं समजा भात आहे थोडा, तर भाताच्या संदर्भात तुम्हाला सगळं मिळणार.
हां. अच्छा.
हां.
मग तुम्ही वेबसाईटवर गेलात की वेबसाईटवर तुम्हाला एक एक करत सगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा मिळेल.
हं, हं, हं.
मग फवारणी कशाची करायची आहे म्हणलं, ज्यावेळेस कीड रोग येऊ नये म्हणून प्रिकॉशनरी असेल तर ते सेंद्रिय पदार्थांना कंट्रोल होऊ शकतो.
बरं. अच्छा, अच्छा.
हां, हां, हां.
आणि ट्रॅप्स असतात काही,
ओके.
हं.
फळधारणा झाली, फळधारणा झाल्यानंतर त्यामध्ये ट्रॅप्स असतात, तर ट्रॅपसाठीचं पण नियोजन तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती मिळून जाईल
हं. ओके.
हं.
सगळी डिटेल. अशा प्रकारे तुम्हाला खत व्यवस्थापन केलं की झाडांचं व्यवस्थित वाढ वगैरे बी होते, फळधारणा बी होणार.
हं.
म्हणजे सगळ्याच झाडासाठी हीच प्रोसेस.
सेम प्रोसेस
हां.
Okay, normal.
जी फळबाग आहे त्या फळबागांना सगळ्यांना सेम प्रोसेस, फक्त खताचं प्रमाण कमी जास्त असतं.
हां, हां. हां, हां, हां.
खताच्या प्रमाणामध्ये आपल्याला बदल करावा लागतो. आंब्यासाठी कसं आहे, 3 किलो नत्र, 1 किलो स्फुरद, 1 किलो पालाश, हे 10 वर्षाच्या झाडाला असतं.
हां. हं.
जर तुम्ही ते 4 वर्षाच्याला वापरताय
हं.
हं.
तर त्याचं म्हणजे 10 पट कमी पहिल्या वर्षाला,
अच्छा.
हां.
मग परत म्हणजे ते 300 ग्राम, 100 ग्राम, 100 ग्राम, दुसऱ्या वर्षी 400 ग्राम, 100 ग्राम, 100 ग्राम ते 200 ग्राम
हां.
अच्छा.
असं, म्हणजे हे वाढवत
हां, हां. म्हणजे
वाढवायचं आहे,
वाढवत चालायचं,
वाढत जाते.
वाढवत जायचं आहे.
वाढवत जायचं. 3 किलो शेवटच्या 10व्या वर्षी मिळायला पाहिजे, अशा पद्धतीनं करायचं.
Okay sir.
आणि लिंबूचं जे झाड आहे ना, त्याला
Thank you.
हां, लिंबूचं तुम्ही पाणी तोडता का?
फळ येत नाही. म्हणजे देशी. होय, पाणी.
पाणी असते त्याला पाणी.
नाही नाही, पाणी तोडायला पाहिजे. म्हणजे लिंबूला कसं असतं, बहार आहे, त्या बहाराप्रमाणे आता मृग बहार असेल, आंबे बहार असेल, हस्तबहार असेल, मग ह्या ज्या बहार आहेत ना त्या बहाराप्रमाणे त्याच्या खालची जी जमीन आहे झाडाची, बुंदा खालनं एकदम क्लिअर पाहिजे.
अच्छा. पाणी. अच्छा. हां. हां, हां.
हं.
अच्छा, म्हणजे काही नको मध्ये हाईटला एक सुद्धा फांदी ठेवायची नाही.
म्हणजे कमीत कमी एवढ्या फुटापर्यंत तुम्हाला तिथं काहीच ठेवायचं नाही, छोटं काही ठेवायचं नाही.
का तर तुम्हाला खालचं नियोजन करता यायला पाहिजे
अच्छा, अच्छा.
हां.
आणि खाली जेवढ्या फांद्या लोळतील तेवढं तुम्हाला खालचं नियोजन करता येणार नाही.
हां. येत नाही. बरोबर. हां.
मग खाली ज्यावेळेस तुम्हाला बहार धरायचं, ते बहार आता सप्टेंबर गेला,
हां. हं.
हां.
सप्टेंबर गेल्यानंतर पाऊस संपला, पाऊस संपल्या संपल्या त्याला ताण देण्यासाठी बहार ट्रीटमेंट म्हणतो. खालचं सगळी माती मोकळी करायची,
बरं, भुसभुशीत करायला
हं.
खणून
लागतं.
हां.
घ्यायची,
हां, हां.
बरं, बरं.
सगळी माती मोकळी करायची. माती मोकळी केली की त्यामध्ये थोडे दिवस त्याला ताण पडून द्यायचा, जेवढा ओलावा आहे तो सगळा बाहेर जाऊन द्यायचा.
हां.
अच्छा.
ओलावा बाहेर गेला
हां.
हां.
की थोडीफार पिवळी पानं दिसायला सुरुवात होते.
अच्छा.
हां, हां.
पिवळी पानं दिसायला सुरुवात झाली, खत टाकायचं,
हं.
हां.
पाणी द्यायचं.
ओके.
खत टाकून पाणी दिलं की त्याला आतमध्ये त्याला जो आपण आळं करतो ना,
हां, हां.
हां.
आळ्या टाईपमध्ये करून घ्यायचं. मग तिथून ज्यावेळेस ती पिवळी पानं गळून परत पार यायला सुरुवात होते ती बहार धरला की
अच्छा.
हां.
अच्छा.
तिथून तुम्हाला मोहर येणार.
हं, हं.
अच्छा, अच्छा.
काही पिकं अशी आहेत की त्याला ताण देताना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं ताण द्यावा.
हां.
थोडीशी
अच्छा, अच्छा.
असं आहे.
पिवळी पडली की त्याला ताण पडलाही दिसलं की आपण त्याला परत
हं.
खत पाणी
हां.
खत पाणी
घालायचं.
बरोबर.
द्यायचं, असं करा म्हणजे त्याला येईल.
Okay, okay. Okay sir.
लिंबूच एक फार दिवसाचं आहे.
<chuckles>
धन्यवाद.
चिक्कूला काहीच अडचण नाही यायला पाहिजे. चिक्कू बारामाही बहरतात, फक्त तुम्ही खत नाही, मला फक्त तुम्ही खत पाणी देणं एवढंच जरी केलं तर तुम्हाला 100% येणार.
करतो, करतो. एवढी माहिती.
आणि पाणी जास्त झालं तरी फळ गळतं, पाणी जास्त होऊन
अच्छा, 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 अच्छा.
होय काय?
द्यायचं नाही.
हां, हां.
अच्छा.
तुम्ही चालताना चिखल लागता कामा नये,
हां.
हां.
तुम्ही चालताना तुमचा पाय एकदम आत, माती लागून द्यायची नाही,
तेवढंच पाणी. हां, हां, हां.
ओके.
एवढं पाणी. वरती माती लागली म्हणजे खाली अजून जास्त पाणी असतं,
हां, बरोबर.
हां.
म्हणून तो तेवढंसं हां पाणी मर्यादित.
पाणी लिमिटेडमध्ये.
जे आत्तापर्यंत बोललो की त्या आंब्याला ज्यावेळेस खत व्यवस्थापन करतो, आंब्याचे खत व्यवस्थापन करत असताना मेंढ किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस सुरू होताच करायला हवं, म्हणजे
अच्छा. बरोबर.
हं.
जेणेकरून त्याची शाकीय वाढ आणि बाकीचे जे सगळे वाढीच्या गरजेचे आहेत ते खतामार्फत त्यांना मिळते. एकदा चांगली वाढ झाली, पाऊस काळ गेला, पाऊस काळ संपल्यानंतर आंब्याची हॅबिट अशी आहे की ती जमिनीमधनं न्यूट्रिएंट घेतो.
बरोबर.
जमिनीमधनं न्यूट्रिएंट घेतलेले जे आहेत त्याला मॉइश्चर, ओलावा जर जमिनीमध्ये असेल तरच घेण्याची क्षमता असते.
हं.
बरोबर.
आणि एक काळ असा येतो की जमिनीमधला ओलावा पूर्णपणे जातो.
अच्छा.
मग त्या काळामध्ये बऱ्याचदा काय होतं, जमिनीमधनं अन्नद्रव्य घेण्यासाठी झाड कमकुवत राहतं.
अच्छा.
हं.
आणि अन्नद्रव्य जे आहेत म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, सल्फर झालं किंवा मायक्रोन्युट्रिएंट झाले, सूक्ष्म अन्नद्रव्य, ह्याच्यामधले काही अन्नद्रव्य असे असतात की ती डेटापर्यंत स्वतःहून जाऊ शकत नाही,
हं.
अच्छा.
म्हणजे त्याला इमोबाईल असं म्हणतो.
अच्छा, अच्छा.
हं.
झाडामध्ये आहेत
आहे.
ओके.
पण त्या जुन्या पानांमध्ये आहेत, जुनी पानं जी मॅच्युअर झालेली आहेत त्याच्यामध्ये आहेत.
बरं. अच्छा.
त्याला डेटापर्यंत म्हणजे जिथं मोहोर येणार आहे तिथपर्यंत स्वतःहून जाण्याची क्षमता नसते, त्याला इमोबाईल न्यूट्रिएंट म्हणतो.
अच्छा. बरं.
मग त्यासाठी काय करावं लागतं, जी नवीन पालवी येते किंवा नवीन मोहोर येत आहे त्याला पोहोचण्यासाठी त्याला जी घटक म्हणजे झिंक झालं, कॅल्शियम झालं, बोरॉन झालं, हे झाडामध्ये जरी असले जुन्या पानांमध्ये तरी ते नवीन पानांच्या इथपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून त्याला फवारणी करणं गरजेचं आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा, बरोबर. बरं.
मग आपण विद्यापीठानं, दापोली कोकण कृषी विद्यापीठानं आम्रशक्ती नामक एक मल्टीन्यूट्रिएंट तयार केलेला आहे.
अच्छा.
हं.
मग हे तयार करण्याचा उद्देश असा आहे की एकच अन्नद्रव्य न जाता त्यातनं आवश्यक त्या पिकाला सगळे पोषक अन्नद्रव्य त्यातनं जावे.
अच्छा. पोषक सगळं.
नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, गंधक आहे, परत झिंक आहे, कॉपर आहे, मॉलिब्डेनम आहे आणि बोरॉन आहे.
अच्छा.
हे सर्व अन्नद्रव्य यातून आपल्याला त्याला पिकाला मिळावे असं म्हणून आपण फवारणीसाठी वापरतो.
देऊ शकतो आपण. अच्छा.
त्याचे 3 फवारणी करतो आपण.
अच्छा.
एक फवारणी करतो ती मोहर येण्यापूर्वी, कोंब फुटण्याच्या अवस्थेमध्ये.
अच्छा. ओके.
मग त्या दरम्यान काय होतं, जर ह्याची फवारणी केली, बोरॉनचं, झिंकचं, कॉपरचं आणि नत्र, स्फुरद, पालाश या तिघांचं म्हणजे बॅलन्स स्वरूपात त्याला उपलब्ध होतं आणि कोंब फुटून मोहरच यावं ह्याची खात्रीशीर आपल्याला ही मिळते, गॅरंटी मिळते.
ओके. अच्छा. म्हणजे गॅरंटी मिळते.
कारण त्या दरम्यान त्यातनं झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम आणि मॉलिब्डेनम हे उपलब्ध होत नाही.
ओके. ओके.
जमिनीमधला ओलावा कमी झालेला असतो, म्हणून जमिनीमधनं घेण्याची क्षमता कमी होते. इथून आपण दिलं की त्याला ती लगेच मिळालं की तो ग्रो होतो आणि फ्लावरिंग होतो.
हां. ग्रो होतोय. अच्छा.
फ्लावरिंग झाल्यानंतर फुल ब्लूम स्टेजला, म्हणजे जिथं पूर्णपणे मोहरलेलं आहे त्या कालावधीमध्ये एकदा द्यावं, जेणेकरून पॉलिनेशन जी म्हणतो आपण त्या पॉलिनेशनमध्ये बेनिफिट होतो.
अच्छा. अच्छा. ओके. अच्छा.
ह्यामध्ये जे बोरॉन आहे आणि बोरॉन आणि कॅल्शियम जे आहे त्याच्यामुळं काय होतं की ती सेल इलॉंगेशन जे आहे, पॉलिन ट्यूब इलॉंगेट होतं आणि पॉलिनेशनला बेनिफिट होतं.
हां. ओके. ओके.
मग फलधारणामध्ये सुद्धा वाढ होते.
अच्छा.
दुसरा स्प्रे झाला की तिसरा स्प्रे जो असतो तो फळांच्या वाढीच्या कालावधीमध्ये, म्हणजे फळ वाटाण्याच्या साईजपासून ते सुपारी साईज, सुपारी साईजपासून अंडाकृतीपर्यंत, अंड्याच्या साईजपर्यंत तुम्ही एक फवारणी कमीत कमी घ्यावी.
अच्छा. अच्छा. हां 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 हां. बरोबर.
त्याचं कारण म्हणजे कसं, आता हापूस आंबा आहे, हापूस आंब्यामध्ये सुद्धा बरेचसे न्यूट्रिएंटचे फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहेत.
हं.
आता ते मिस्ट्रीज आहेत, जी स्पॉन्जी टिश्यू साका जो येतो ती मिस्ट्री ॲक्च्युली कशामुळे येतो हे माहीत होत नाही, पण आपण ज्यावेळेस ही स्प्रेइंग घेतो त्यामध्ये काही प्रमाणात त्याचं कंट्रोल होतो.
अच्छा. ओके. ओके.
का तर अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन आहे, बोरॉन जो असतो तो शुगर ट्रान्सलोकेशनला कामाला येतो.
हां हां. बरोबर बरोबर.
मग ते फायब्रस टिश्यू जे आहे ते ग्रो न होता ती शुगर ट्रान्सलोकेशन प्रॉपर वेळेत होऊन ती पूर्णपणे साकासुद्धा काही प्रमाणात कमी करतं. 100% नाही पण काही प्रमाणात कमी करतं. अशा प्रकारे आम्रशक्ती म्हणून जो मल्टीन्यूट्रिएंट आहे ह्याच्या 3 स्प्रे घेण्यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली आहे आंब्यासाठी.
Okay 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 okay. आता ही आपल्याकडे अवेलेबल आहे मला मिळण्यासाठी आता?
आहे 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 आपल्याकडे अवेलेबल होतात.
काय प्राईज आहे याची?
ही 750 रुपये प्रति 5 लिटरचं can याची प्राईज आहे.
okay. मग प्रमाण कसं आहे याचं? आता आपलं 16 लिटरचं कॅन असतो आहे पाण्यात फवारायचा, त्यात किती टाकायचं हे?
आता बरोबर बरोबर. आता हे 1 लिटर 20 लिटरसाठी यूज करतो आपण.
1 litre.
1 litre 20 litre पाण्यामध्ये विरघळतो, म्हणजे 50 मिली प्रति लिटर आपण वापरतो.
Okay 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 okay. मग आता आपल्याकडे 2 आंब्याचे झाड आहेत, तर किती प्रमाण घेतलं पाहिजे मला आता हे फवारणारा?
हां, एका आंब्याच्या झाडाला साधारण तुमचं लहान झाड आहे त्यामुळे एक 3-4 लिटरमध्ये तुमचं होऊन जाईल.
हां
मग तुम्ही 1 लिटरचं 20 लिटरचं कॅन केलं तरी ते 2 आंब्याच्या झाडांना तुम्हाला More than sufficient होईल.
हां. पुरतंय. Okay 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 okay.
तुम्ही 1 लिटर नेलं तरी तुमच्या झाडाला उपलब्ध होऊन जाईल.
Okay.
आणि हे आपण मागवू शकतो काय?
मग आम्हाला ती
हां, मागू शकतो. तुम्हाला संपर्कासाठी इथं दिलेलं बी आहे.
हां.
तुम्हाला मी माझं नंबर बी देऊन ठेवतो. तुम्हाला जेव्हा हवं असेल तुम्ही सांगा, आपण पोच करायची बी सोय करता येईल, कसं बी काय अडचण नाही.
नो प्रॉब्लेम. आता 5 लिटरचं कॅन घेऊया एक.
चालतं.
तो एक कॅन द्या आम्हाला.
ओके.
ओके. तुमचं नाव सांगा परत एकदा त्याबद्दल.
हां, नाव सांग म्हणजे तुमच्यावर.
माझं का? डॉक्टर सागर सुभाष मोरे. मी इथं सॉईल सायंटिस्ट म्हणून कार्यरत आहे दापोली कोकण कृषी विद्यापीठामध्ये. तर प्रादेशिक फळ संशोधन केंद्रामध्ये माती तपासणे किंवा पानांचं पृथक्करण, इतर खतांचं पृथक्करण करण्यासाठी म्हणून आपली इथे 4 प्रयोगशाळा आहे, तिथे मी कार्यरत आहे सर.
अच्छा. चांगली माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद सर. Thank you.
ही माहिती उपयोगी वाटल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या सेकंड इनिंगच्या फॅमिलीमध्ये अजून सामील झाला नसाल तर लगेच चॅनेल सबस्क्राईब करा आणि या फॅमिलीसोबत राहा. भेटूया लवकरच अशा सुंदर अनुभवासह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.